महाराष्ट्र न्यूज चॅनल आज जे आहे कस्टोडियल डेथच्या मॅजिस्ट्रेटने इन्क्वायरी करावी एवढं एकच प्रावधान आहे पण मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरी नंतर कुणी निर्णय घ्यायचा कसा निर्णय घ्यायचा त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची आणि म्हणून आम्ही असं कोर्टाला समजलं की याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे तेव्हा पुढची कारवाई जोपर्यंत असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची कुठची कारवाई कशी घेतली पाहिजे याची गाईडलाईन्स लेडाऊन करावी संदर्भात असं कोर्टाने मान्य केलं आणि एकोणतीसला इयरिंगला ठेवलेलं आहे शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे तिथे आम्ही असणार एस आय टीची सुद्धा मागणी करतो एस आय टी नेमण्यात यावी पण ही एस आय टी सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेम आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असा आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केलेला आहे आता कोर्ट ग्रांट करत का ते बघणं महत्वाचं कन्सिडर केले असं म्हणतात कन्सिडर म्हणजे ती नोटीस नोटीस काढली म्हणजे त्यांनी कन्सिडर केलं हे होतंच बदलापूर प्रकरणाची बदलापूर मधली सुद्धा कस्टोडियन देत आहे पण बदलापूरच्या ह्याच्यामध्ये असणार एस क्युरिया म्हणजे त्या आई वडिलांनी पिटिशन विड्रॉ केलेली आहे कोर्टाने माणूस उभा केलेला आहे आणि त्यांच्या मार्फत कोर्ट चालवत आहे त्याच्यामुळे तिथे काही कमतरता आहे ती कमतरता मला वाटतं या पिटीशन मार्फत आम्ही असा अ दुरुस्त करू एवढं त्याच्यामध्ये आहे हो माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याच त्यांना आम्ही असा नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटले की गाईडलाईन ज्या येतील त्या गाईडलाइन्स मध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं राहील तर कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू तुम्ही प्रतिवादी प्रतिवादीला केलं के यामध्ये सर यामध्ये प्रतिवादी मी फक्त असताना स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आले कस्टोडियल डेथमध्ये खरंच आता ज्युडिशरी विचार आहे बरेच त्रुटी आहेत तपासाबाबतीत हे चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे शहात्तर केसेस झालेले आहेत पण त्याच्यापैकी कन्व्हिक्शन फारच कमी झालेलं आहे याचं कारण की पुढे काय करायचं का हेच तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला आरोपी आहे असं हा कोर्टासमोर पुढच्या वेळेसही मांडणार आहे किंवा प्रतिवादी म्हणण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे किंवा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरणं किंवा पिटिशनरने धरणं हो योग्य नाही तर याला एक असणार मी तर गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू तुम्ही राज्य सरकारला माझे असणार देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती या संदर्भात तेव्हा मी त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कारण कायदा जो तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियल डेटची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती तुम्ही एक मुद्दा मांडला त्या ठिकाणी कस्टोडियल डेटचा रिपोर्ट हा चीफ जस्टिसला दिला गेला पाहिजे कारण चीफ सेक्रेटरीला दिलं सरकारची नाही मला मॅजिस्ट्रेटची गाईडलाईन नसल्यामुळे चूक कोणाची हे सांगताच येत नाही त्याच्यामुळे असणार मॅजिस्ट्रेटने असणारा जे आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट त्यांनी चीफ जस्टिस चीफ सेक्रेटरी कडे पाठवला तो चीफ जस्टिस कडे जायला पाहिजे तो हायकोर्टाच्या चीफ जस्टिस कडे गेला पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस कडे गेला पाहिजे म्हणजे त्याला डायरेक्शन हे डायरेक्शन रेस होईल आमच्या रेस फायनल होईल थँक्यू सीआयडी न मध्यंतरी या प्रकरणामध्ये चौकशी केली होती त्याला आरोपी करणार आहे मी पुढच्या वेळेस त्याला आरोपी म्हणून आणणार आहे सीआयडी ला चलो थँक्यू